आता एक महत्त्वाची बातमी सविस्तर पाहूयात. माजी आमदार Bacchu Kadu यांच्या महाएल्गार आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. पावसामुळे आंदोलनस्थळी चिखलाचं साम्राज्य आहे. आज Bacchu Kadu मुंबईकडे रवाना होणार आहेत. शेतकरी कर्जमाफीसाठी माजी मंत्री Bacchu Kadu चांगलेच आक्रमक झालेत. त्यांचे नागपूर हैदराबाद महामार्गावर आंदोलन सुरू आहे. काहीही झालं तरी कर्जमाफी घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका Bacchu Kadu यांनी घेतली आहे. अधिकची माहिती जाणून घ्या. प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत. प्रवीण, आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि आंदोलनस्थळी नेमकं कसं वातावरण आहे? आज Bacchu Kadu कारण मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत.
आंदोलनस्थळी मी आता आहे आणि नागपूरच्या केंद्रीय कापूस संशोधन परिषदेच्या शेजारी जामठा परिसरामध्ये या आंदोलन स्थळावरती सध्या पाहू शकतो. पावसामुळे चिखल झाला या सगळ्या मैदानात आणि आनंदाची बातमी अशी आहे की या परिसरामध्ये हायवे जे बंद करण्यात आले होते ते हायवे पूर्णपणे आता सुरू झालेले आहे. हे ट्रक दिसत आहेत बघा आणि जवळपास 40 तास हा हायवे बंद होता आणि आता हायवे बंद झाल्यानंतर नागपूर मधलं या ट्रॅफिक जे आहे ते सुद्धा यामुळे आंदोलनामुळे काही म्हणजे जवळपास 40 तास या हायवेवर बंद होता. आता हायवे जो आहे तो पूर्णपणे सुरू झाला आहे. आता आंदोलन स्थळावरती आपण जर पाहिलं तर महाएल्गार आंदोलन या ठिकाणी जामठा परिसरातल्या ग्राउंडमध्ये आता कंटिन्यू राहणार आहे. आंदोलन कुठल्याही पद्धतीनं संपलेलं नाहीये किंवा आंदोलन हे मागे घेण्यात आलेलं नाहीये, फक्त स्वरूप बदलवण्यात आलंय असं Bacchu Kadu यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता रस्त्यावरचं चक्काजाम आंदोलन हे या डोम मध्ये मैदानामध्ये आता शिफ्ट करण्यात आलंय असं Bacchu Kadu यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता काही आंदोलक दिसत आहेत, ते आंदोलक आडोसा घेत आहेत या डोमचा आणि तिथे आंदोलक आहेत, दिव्यांग मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहे. आणि हे जे ग्राउंड आहे या ग्राउंडमध्ये आता हे आंदोलन पुढचे किती काळ चालतात याकडे लक्ष लागलंय. आज Bacchu Kadu दुपारी म्हणजे जवळपास एक 11-12च्या नंतर मुंबईकडे रवाना होतील विमानाने आणि 6 वाजता बैठक आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये कर्जमाफी आणि इतर ज्या 20 मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये काय ठोस चर्चा होते का, निर्णय निघतो का आणि त्यानंतर या आंदोलनाचं काय होतं त्याकडे लक्ष लागलेलं आहे. एकंदरीतच आता नागपूरकरांनी सुटका निश्वास सोडलेला आहे, कारण की हायवे जे आहे ते मोकळे झालेले आहे. शाळा कॉलेजेस इकडे आहे. हा जो हायवे आहे हा फक्त ट्रकसाठी, मालवाहतूकदारांसाठी किंवा प्रवाशांसाठी महत्वाचा नाही आहे, तर इन्स्टिट्यूट सुद्धा नागपूरचे मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जे आहे ते होत होतं. त्यामुळे आता आंदोलनस्थळी आता शांतता आहे आणि Bacchu Kadu आंदोलनस्थळी येतील. मनोज जरांगे पाटील सुद्धा वर्धेवरून थोड्या वेळात पोहोचतील.
निश्चित प्रवीण, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.